गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव विमानतळावर प्रशिक्षणार्थी विमान धावपट्टीवरून घसरल्याची घटना काल एकोणावीस जून रोजी दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास घडली. या घटनेने जळगाव विमानतळावर मोठी धावपळ झाल्याचं पाहायला मिळालं. या घटनेत प्रशिक्षणार्थी विमान धावपट्टीवरून घसरल्यानंतर धावपट्टीच्या बाजूला जाऊन कोसळलं. वेग कमी असल्याने प्रशिक्षणार्थी विमानातील पायलट अथवा कुणालाही दुखापत झालेली नाही. सुदैवाने विमानातील कुणालाही कुठलीही दुखापत झालेली नाही. जळगावच्या विमानतळावर प्रशिक्षणार्थी विमान घसरल्याच्या घटनेबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माहिती दिली आहे. प्रशिक्षणार्थी विमानात प्रशिक्षण घेणारा पायलट व त्याला मार्गदर्शन करणारे इन्स्ट्रक्टर हे दोघे विमानात होते. या घटनेमध्ये विमानातील प्रशिक्षणार्थी पायलट अथवा इन्स्ट्रक्टर्स अशा दो दोघांपैकी कुणालाही सुदैवाने साधी किरकोळसुद्धा दुखापत झालेली नाही. तर विमानालासुद्धा क्रॅशेस पडलेले नाही. विमानाचं नुकसानसुद्धा झालेलं नाही. याच विमानाचा पूर्ववत प्रशिक्षणासाठी वापरसुद्धा सुरू झाला असल्याचेही जिल्हाधिकारी यांनी म्हटलं आहे. या घटनेमुळे जळगाव विमानतळावरून दिल्या जाणाऱ्या विमानसेवेत कुठलेही अडथळा अथवा समस्या निर्माण झालेली नाही. या घटनेबद्दल कुठलीही चुकीची अफवा पसरवू नये असं आवाहनसुद्धा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं आहे.
जळगावचे जो विमानतळ आहे त्या ठिकाणी आपलं ट्रेनिंग जे पायलट्स असतो त्या ठिकाणी ट्रेनिंग स्कूल पण आहे. आज दुपारी सुमारे एक वाजून पंचेचाळीस मिनिटांना ज्यावेळ एक ट्रेनिंग पायलट आणि त्यांचे जे इन्स्ट्रक्टर आहे ते ट्रेनी विमानाला घेऊन ते जात होते, तिथे रनवेवर ते त्यांचं जो विमान आहे ते स्किड झालं. ही अत्यंत लहान घटना त्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इंजुरीज म्हणजे अगदी स्क्रॅच पण नाही झाली आणि कुठल्याही फर्स्ट एड बॉक्सचा पण वापर करण्याची वेळ आलेली नाही. विमानाला जो मायनर त्याच्यामध्ये जो डॅम डॅमेज झालेला आहे म्हणजे स्क्रॅचेससारखा डॅमेज झालेला आहे ते इमिडिएटली दुरुस्त करण्यात आले आणि त्याच्यानंतर त्याचा पुनर्वापर पण सुरू झालेला आहे. या या प्रकरणाची परिपूर्ण माहिती director general civil aviation D G C एला पाठवण्यात पण आलेली आहे आणि विमान सेवामध्ये जळगाव जिल्ह्याच्या जो जळगावचे जे विमानतळ आहे त्या ठिकाणी विमान सेवामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण या कुठल्याही प्रकारची बाधा ते निर्माण झालेली नाही. कुठल्याही प्रकारची मायनर इंजुरीज पण झालेली नाही, सगळेजण सेफ आहे आणि कुठल्याही प्रकारची अफवा ह्या संदर्भात अजिबात पसरू नका ही माझी आपल्याला विनंती.